राधिका ओल्ड एज होम, उत्तर भाईंदर येथे दिनांक 22 डिसेंबर रोजी आनंदोत्सव 2023 आजी आजोबांसोबत विणूया क्षण आनंदाचे या उपक्रमाचे आयोजन शिवसेना उपविभाग प्रमुख तथा ठाणे जिल्हाध्यक्ष पोलीस मित्र संघटना गणेश संपत तांबे आणि उत्तर मुंबई अध्यक्षा अखिल भारतीय सेना व ज्येष्ठ समाजसेविका प्रतिभा वर्मा यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला. उपक्रमाअंतर्गत आश्रमातील ज्येष्ठ आजी आजोबा यांच्या प्रती मानवता आणि प्रेमाचे नाते विणून त्यांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण फुलवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत त्यांचा अनमोल आशीर्वाद घेऊन 2023 वर्षाची सांगता व सहकार्यासमवेत करण्याचा उद्देश असल्याचे गणेश संपत तांबे यांनी सांगितले. तसेच आईवडिलांसमान सर्व आश्रमवासियांना तत्काळ आरोग्य सेवा शिबिर देण्याचे सुद्धा मानस त्यांनी व्यक्त केला. यावेळी विशेष अतिथी म्हणून शिवसेना सचिव लोकसभा संपर्क प्रमुख संपर्क नेते संजयजी मशिलकर, महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे, सोबतच अनुजा दांडगे, समाजसेवक माजी नगरसेवक Shivanand Shetty, ACP Borivali police station Kiran Borad, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता आयशा शहीद अली, शिवसेना विभाग संघटक अध्यक्ष लोकमान्यनगर पोलीस मित्र संघटना वैभवी दळवी, युवा सेना सदस्य अध्यक्ष सावरकरनगर पोलीस मित्र संघटना श्रद्धा दुबे, सचिव सावरकर नगर विभाग पोलीस मित्र संघटना शैला मराठा हे उपस्थित होते. दरम्यान आश्रमातील आजी आजोबांनी मुक्तपणे कविता, गाणे आणि कला सादर करीत यावेळी आपला आनंद व्यक्त केला.
आज आपण राधिका ओल्ड एज फार्ममध्ये, ओल्ड एज होममध्ये आपण आपल्याशी संवाद साधण्याचा आम्हाला भाग्य मिळाले, म्हणून मी सर्वप्रथम वर्मा मॅडम यांचे खूप स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी आम्हाला ही संधी दिली की आपले आशीर्वाद मिळण्यासाठी आम्हाला ही छोटासा एका कार्यक्रमाची उपलब्धता केली त्यांनी. त्याच्यामध्ये थोडासा सहभाग मी घेतला आणि मला अपेक्षित असं माझे म्हणजे ज्येष्ठ बंधुतुल्य आमच्यासाठी सदैव झटणारे हे दांडगे साहेब यांची उपस्थिती आपल्याला आज लाभली आहे. त्यामुळे मी दांडगे सरांचंही अभिनंदन करतो आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज इथे येण्याचं कारण आम्हाला जे आहे की आपला जो वर्षाचा शेवट हा आपल्या आशीर्वादाने आम्हाला ह्या वर्षाची सांगता करता आली, ह्यापेक्षा चांगलं भाग्य नसेल. परंतु या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही आपल्याला कळवू इच्छितो की आमच्याकडून जी काही सेवा करण्याचं साधन होईल ते आम्ही उपलब्ध करून देण्याचा आपल्याला करू शकतो, कारण तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
तुमच्यासाठी आरोग्य शिबिर आपण आयोजित करू लवकरच. अजून काही सेवा असेल मॅडम आमच्यातर्फे तर आम्ही नक्की हे करू आणि आमची सगळी टीम आपल्यासाठी तटस्थ राहील इथे आणि जे काही सेवा करता येईल, तुमचे आशीर्वाद फक्त आमच्यासोबत असून द्या.
त्या दादाने त्या लोकांना इकडे आणलं. फॉर एक्झाम्पल, आमची कला फार मोठ्या आश्रमातून आली आहे, पण तिला त्यांनी टाकून दिलं होतं. पण अशा वेळेला दादानी त्यांना जवळ घेतलं. तुम्ही आता हे सगळे बसलेले लोक बघताय, एकदा तुम्ही आज जाऊन बघाल लोकांची अवस्था काय. त्यांना जेवण भरवण्यापासून त्याच्यात त्यांच्या मिसेसचा फार मोठा हात आहे. त्यांना जेवण भरवण्यापासून तर सगळं इतर सगळ्या गोष्टी त्या करत असतात स्वतः. म्हणून खास करून खूप आश्रम आहेत, पण मी खास करून तुम्हाला इथे बोलवलं की इथे ज्यांना कोणीच नाही आहे असे टाकलेले त्यांना या दादाने त्यांच्यासाठी सर्वप्रथम टाळ्या झाल्या पाहिजे.
छान वाटतंय? अरे वा, कोणाकोणाला छान वाटतंय? सगळ्यांना? वा. आज इथे ना खरं मी येऊन मी आज भाग्यवान समजलो स्वतःला की सगळ्यांना हे भाग्य लाभत नाही, पण ज्यांनी आज हे फुलं, हे जे मळा फुलवलेला आहे फुलांचा, ते योगेश ठाकूर आणि अनिता ठाकूर यांच्यासाठी खरंच टाळ्या वाजल्या पाहिजे आपल्याकडे, जोरात झाल्या पाहिजे जोरात, है ना. म्हणजे स्वतःच्या आई वडिलांना पण लोक सांभाळत नाही, आहे का नाही? माझ्या इथे येऊन डोळ्यात पाणी आलं. स्वतःच्या आईवडिलांना पण सांभाळत नाही असे अनिता ठाकूर आणि योगेश ठाकूर. आता हे दुसऱ्यांचे नाही आहे, त्यांचेच आईवडील आहे आणि तुम्ही पण आमचेच आईवडील आहे. कारण मी तुम्हाला माझ्या आईवडिलांमध्ये बघतोय, कारण आम्हाला पण कधी हे भाग्य लाभलं नाही आईवडिलांना सांभाळायचं. पण आम्ही कामानिमित्त किंवा नोकरीनिमित्त दुसऱ्या ठिकाणी जात होतो, पण तरीसुद्धा आईवडिलांना आम्ही तिथून एवढ्या दुरून जायचो आणि सांभाळायचो. पण आपण आईवडिलांना सांभाळत नाही, आईवडील आपल्याला सांभाळतात. असे बरेचसे लोक म्हणतात की आम्ही आईवडिलांना सांभाळतो किंवा आम्ही आईवडिलांना असं बोलतात, आईवडील आमच्या घरी राहतात, असं अजिबात नसतं. आईवडील हे आईवडीलच असतात, आईवडील आपल्याला सांभाळत असतात. किती जरी आम्ही मोठे झालो ना तरी तुमच्यापेक्षा आम्ही मोठे नाही.
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर न होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल न होना. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर न होना. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे.
चूड़ी खनकेगी, ओ बिंदिया चमकेगी, ओ चूड़ी खनकेगी, तेरी नींद उड़ी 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 जाए, ओ कजरा महकेगा, ओ कजरा महकेगा.
जय हनुमान दादा पवन पुत्र हनुमान, श्री राम जय राम जय जय राम. जय हनुमान दादा पवन पुत्र हनुमान, श्री राम जय राम जय जय राम. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरन.